एक अ, अतिशय दुःखद अशी घटना घडली आहे. अ, राज्याचे उपमुख्यमंत्री आणि महाराष्ट्राच्या राजकारणातला परखड नेता, सर्वसामान्यांच्या अ, प्रत्येक हाकेला ओ देणारा असा नेता हरपला आहे आणि आपलं अनेक वर्षापासून पवार कुटुंबाशी एकदम अ, जिव्हाळ्याचं आणि जवळचं अ, नातेसंबंध आहेत. अ, तर या अ, घटनेविषयी आपण अ, काय व्यक्त करू शकाल किंवा कार्यकर्त्यांना कशा प्रकारे आधार देऊ शकाल?
लोकांना दिलेल्या वेळेत पोहोचणारा, लोकात मिसळणारा परखड लोकनेता म्हणून त्यांचा लौकिक होता. सकाळी सहा वाजता सात वाजता कामाला सुरुवात करून दिवसभर लोकांसाठी राबणारं नेतृत्व होतं. असं नेतृत्व नियतीनं अवेळी हिसकावून घेतलेलं आहे. त्यामुळं अवघा महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातला तरुण पोरका झालेला आहे. प्रखर विचाराचा, सर्वांना हवा हवासा वाटणारा असा नेता आज आपल्याला सोडून गेलेला आहे. अशा वेळी आपण सर्वांनी पवार कुटुंबाला, मोठ्या साहेबांना स्वामीनिष्ठेनं स्वामीनिष्ठेचा आधार देण्याची आवश्यकता आहे. शेतीबद्दल, ऊसतोड कामगाराबद्दल दादांनी जिव्हाळ्याचे संबंध निर्माण केले होते.
अत्यंत लोकाभिमुख असं नेतृत्व म्हणून महाराष्ट्रात खानदानी इमेज निर्माण केली होती. अशा वेळी अवघा महाराष्ट्र परखड आणि लोकाभिमुख अशा नेतृत्वाला मुकला. त्यामुळं अवघा महाराष्ट्र पोरका झालेला आहे. अशा वेळी पवार घराण्यावर अचानक हा झालेला आघात आपण सगळ्यांनी शेअर करणं आवश्यक आहे, वाटून घेणं आवश्यक आहे आणि अडचणीच्या काळात एकसंघ राहून पक्षवाढीच्या दृष्टीनं जबाबदारी घेऊन आपण सगळ्यांनी राबलं पाहिजे, तरच या संकटावर मात करता येईल अशी मी कार्यकर्त्यांच्याकडं प्रार्थना करतो.
अजितदादाच्या या अपघातानं महाराष्ट्राचं खूप मोठं नुकसान झालं आहे का सर? आणि खूप एक वीस ते पंचवीस वर्ष महाराष्ट्रामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांची कारकीर्द राहिलेली आहे. खूप चळवळीतल्या लोकांना असेल, सर्वसामान्य लोकांच्या हिताचे निर्णय आज स्वर्गीय अजितदादांनी घेतलेले आहेत, त्याबद्दल काय सांगता येईल सर?
लोकात मिसळल्यानंतर जनमानसात मिसळून लोकांचे प्रश्न ऐकून घ्यायचे, त्या प्रश्नावर कार्यकर्त्याबरोबर चिंतन करायचे आणि त्यामधून घडत गेलेले अजितदादा लोककल्याणाच्या भूमिकेवर ठाम राहायचे. त्यामुळं वाटेल ती किंमत मोजून लोकांसाठी करावा लागणारा कायदा सभागृहात भूमिका मांडून तो मंजूर करून घ्यायचे. अशा परिस्थितीमध्ये दादांनी अचानक नको त्यावेळी महाराष्ट्राचा घेतलेला निरोप आणि त्यामुळं महाराष्ट्रावर झालेला आघात सहन करणं लोकांना खूप अवघड जातंय. अशा परिस्थितीत स्वतःला सावरणं आणि सर्वच कार्यकर्त्यांनी पवार कुटुंबाला साथ देणं आवश्यक आहे.
आज महाराष्ट्रातील कोणत्याही पक्षातील नेता असू द्या, कार्यकर्ता असू द्या, त्या प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये अश्रू आहेत आणि सबंध महाराष्ट्रातील आज जनता कुठेतरी एक दुःखाच्या खाईमध्ये आहे सर, की खूप मोठं महाराष्ट्राचं एक नेतृत्व या ठिकाणी आपण सर्वांनी गमावलेलं आहे. याबद्दल काय?
अजितदादा पवार साहेबांच्या अत्यंत तरुण वयात खासदारकीच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं मी बारामतीला गेलो आणि डायनामिक डेअरी प्रकल्पाच्या कार्यालयात त्यांना पहिल्यांदा भेटलो. प्रचारासाठी गेलो असताना त्याच कार्यालयात माझी राहण्याची व्यवस्था करण्यात आली होती. तेव्हा माझी अजितदादाबरोबरची पहिली भेट झाली. अत्यंत साधेपणानं लोकात मिसळून काम करणारे दादा मला भावले. आमची मैत्री झाली आणि मग विधानसभेतून पाच मिनिटाच्या प्रवासावर आकाशवाणीच्या समोर असलेल्या निवासस्थानात आम्ही सुनेत्राताईच्या गरम भाकरी खायच्या आणि तिथून पुन्हा सभागृहात जायचं, असं त्या माऊलीनं आम्हाला सांभाळलं. आज गहिवरून येत आहे, अंतःकरण भरून येत आहे की अशा परिस्थितीत महाराष्ट्राचा भावी मुख्यमंत्री म्हणून ज्याची जडणघडण होते, मराठाचा मराठी माणसाचे सारे प्रश्न ज्यांना माहिती होते, दुधाबद्दल, पाण्याबद्दल, शेती व्यवसायाबद्दल अत्यंत जाणीवपूर्वक काळजीपूर्वक प्रयत्न करणारा नेता, परिवर्तनाची भूमिका मांडणारा नेता आपल्यातून निघून गेल्यामुळं कार्यकर्ता हवालदिल झालेला आहे. प्रत्येकाच्या डोळ्यातल्या पाण्याचा अभिषेक हा अजितदादांना निरोप देणारा ठरलाय. त्यामुळं अवघ्या महाराष्ट्राची न भरून निघणारी अशी पोकळी या निमित्तानं निर्माण झालेली आहे. अशा परिस्थितीत धाडसी नेतृत्व म्हणून त्यांची इमेज आणि त्यांचं व्यक्तिमत्व हवं हवंसं वाटत असताना गेल्यामुळं सर्वांनाच प्रचंड असं दुःख झालेलं आहे, हे आपल्याला या ठिकाणी नमूद करावं लागेल.
स्वर्गीय उपमुख्यमंत्री अजितदादाचा प्रशासनावर खूप मोठा वचक होता, त्याबद्दल सर काय सांगता येईल? खूप अधिकारी लोकांवरती चांगल्या पद्धतीनं त्यांचा वचक असायचा, फोन केल्यानंतर कामं कार्यकर्त्याची होत होती. मग आता ही परिस्थिती कशी, ही पोकळी कशी भरून निघेल?
कोणत्याही अधिकाऱ्याला फोन करण्याआधी त्या कामाचं स्वरूप दादा समजून घ्यायचे, त्यातले बारकावे कशासाठी कोणत्या कायद्याला अभिप्रेत आहेत त्याबद्दलचं निरीक्षण करायचे. त्यामुळं सांगितलेलं काम झालंय किंवा नाही यावर त्यांचा पी ए पाठपुरावा करायचा आणि त्यातून ते झालं नाही तर असे फोन पुन्हा त्या अधिकाऱ्याला अजितदादांना लावून दिले जायचे. अशा वेळेला त्या कामाचा पाठपुरावा होतोय, आपल्याला पुन्हा याचा जाब विचारला जातोय, याच्याबद्दल अधिकाऱ्याच्या मनात धाक होता, वकूब होता. केलेल्या कामाबद्दलचा आढावा द्यावा लागतोय याबद्दल अधिकारी समजूतदार होता. अशा परिस्थितीमध्ये दादा त्याचा पाठपुरावा करायचे. म्हणून अभ्यासानं व्यक्त होणारे अजितदादा कार्यकर्त्याच्या आणि अधिकाऱ्याच्या चर्चेत खोलवर उतरलेले असायचे आणि त्यामुळं ते काम मार्गी लागण्याच्या दृष्टीनं प्रयत्न व्हायचे. ही दादांची कसोटीची परिस्थिती होती.
आपले आणि पवार कुटुंबियाचे संबंध खूप जवळचे आहेत साहेब. मग आता कुठंतरी ह्या याच्यामध्ये कशा पद्धतीने आता धीर दिला पाहिजे? खूप मोठं संकट त्यांच्यावरती ओढावलेलं आहे, काय सांगता येईल?
माझा लोकसभेला पराभूत झाला, परंतु या गोष्टीबद्दल मी तुमच्या कार्यकर्त्याशी चर्चा केली धाराशिवमधल्या, तुम्ही त्यांच्याशी बोला आणि समजून घ्या असं सांगितल्यावर मी थोडंसं दुर्लक्ष केलं, त्याबद्दल देखील आपलेपणानं दादा रागावले होते आणि तुम्ही लक्ष दिलं नाही म्हणून तुमचा पराभव झालेला आहे म्हणून मला त्या ठिकाणी बोल लावला होता. परंतु एकूणच आपल्या जवळ आलेला कार्यकर्ता त्याचं हित झालं पाहिजे, त्यानं शानमध्ये वागलं पाहिजे, त्यानं कोणतंही हाती घेतलेल्या कामात यश मिळवलं पाहिजे, हे तळमळीनं दादा स्वतः जास्त सांगायचे. कधी एकट्याला सांगायचे, आम्ही त्यांच्या कामाकडे दुर्लक्ष केलं तर जाहीर सभेतून त्याला टोकायचे आणि धसास लावून ती गोष्ट पूर्ण करण्यासाठी त्यांचे प्रयत्न असायचे. भावासारखं प्रेम देणारा, मैत्रीच्या नात्यात गुंतत जाणारा, स्वतःचे चार पैसे खर्चून कार्यकर्त्याला बळ देणारा असा नेता महाराष्ट्रात पुन्हा होणे नाही. त्यांचं बोलणं तिखट असून देखील कार्यकर्ते आपल्या हिताचं आहे या समजुतीनं अधिक जवळ जायचे आणि हीच जवळीकता महाराष्ट्राला जागवणारी, महाराष्ट्राला विस्तारित करणारी, महाराष्ट्राचं संघटन वाढवणारी, आईच्या काळजाचं प्रेम देणारी, मातृत्वाची भूमिका प्रसंगी मांडणारी अशी भूमिका दादांनी आयुष्यभर जतन केली. स्वतःच्याच मनाला पश्चाताप झाल्यानंतर कैलासवासी यशवंतराव चव्हाणांच्या सावलीत बसून त्याचं चिंतन करणारी भूमिका अजितदादांनी महाराष्ट्राच्या तरुणाईला दाखवली. म्हणून या महाराष्ट्रावर अजितदादाचे प्रचंड उपकार आहेत, ते कधीच महाराष्ट्र विसरू शकणार नाही अशी माझी अपेक्षा आहे.
शेवटी कार्य.
कार्यकर्त्यांना मी प्रार्थना करतो की अजितदादांचं अपुरं राहिलेलं काम पूर्ण करण्यासाठी गेल्या आठवड्यात त्यांनी व्यक्त केलेल्या भावना, कोणत्या वाटेनं जायचंय याच्याबद्दलच्या केलेल्या अप्रत्यक्ष सूचना, त्या जर आपण शोधून त्याचं मनन केलं आणि महाराष्ट्राला पुढं जाण्यासाठी अजितदादांनी दाखवलेल्या वाटेवर आपण चालत गेलो तर मराठी माणसाच्या वैभवाचा कळस पुन्हा एकदा उभा राहील अशी अपेक्षा आहे.